एकविरा माते की. आईच्या दरबारी पोहोचलेला आणि इकडे तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे मस्तपैकी. धुका वगैरे भरपूरच आहे, फुल पाणी पडले, गर्दी थोडी कमी आहे. बघू शकता पाणी पडतो आणि इकडे आम्ही ट्रॅक्टरच्या खाली सगळी पळाले, पाणी सुसाट पडलं, पुरा मैदान खाली झालेलं आहे. सो गाईज गुड मॉर्निंग, कशा आहेत तुम्ही? आहे तुम्ही मजेत आहात तर तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण मंडळी आहे तिकडे आणि इकडे पण आहे. आम्ही इकडे झोपायची तयारी आहे आणि या साईडला तुम्ही बघू शकता जेवायला पण घेतलेलं आहे आणि बिसलेरी आहे तिकडे हे मस्त गादी बिदी. तर आम्ही चाललेलो आहे आता पुण्याला खास झुंजींचे आपले बैलांचे झुंजी बघायला. तर जाता जाता वेळेस बघूया, लवकर पोचलो तर एकविरा आईचं दर्शन पण घेऊ आणि तुम्ही बघत राहा, खूप मजा येईल आपला ब्लॉग बघता येईलच. आणि या साईडला न्यू ब्लॉगर्स आहे
आणि या साईडला Omi ब्लॉगर आहे, तर दोन दोन ब्लॉगर आहेत आमच्याबरोबर आता सध्या.
साहिल भोईर. तर इकडे बघू शकता अजून आपली गावातली भरपूर मंडळी गेलेले आहेत.
पुढे काय काय होतं त्या.
आमचा भाऊ सुद्धा गेले, आमचं नाव सांगून, छोटा भाऊ सत्कार भोईर आमचं नाव सांगून गेलेला आहे. आम्हाला फोन आलाय, बोलतो तुम्ही कुठे चाललेत का असं तसं. तो गेलेला आहे, तो ट्रेनला गेलेला आहे काल रात्री 12 वाजता गेलेला आहेत. अजून आपल्या गावातले पण बैल आहेत, पुण्याला पोहोचलेले आहेत ते 2 दिवस झाले. तर त्याच्या अजून एक उत्सुकता, आपल्या गावातले बैल आहेत आणि मोठे मोठे बैल आहेत, तर भरपूर मजा येईल झुंज बघायला आणि तुम्हाला पण मजा येईल आपला ब्लॉग बघता येईलच. खूप दिवसांनी चालू केलाय. चला एकविरा माते की गावदेवी मोरया. चला देवाजवळ आपण नारळ फोडायला आलेलो आहे, तुम्ही बघू शकता इकडे. म्हसोबा देवा की सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे.
तर गाईज, मला वाटतं मला काही बोलायची गरज नाही, कारण की यो सगळा बोलेल. मी फक्त कॅमेरा चालू करून मला तोंड दाखवून देते.
अरे
तर त्याला काही देवाजवळच्या मस्त नारळ बिरळ फोडून आता निघलेलो आहे.
चलो चलो मजा मजा.
चलो
बघू शकता इकडे चादर बिदर घेऊन थोड्या वेळात झोपू आम्ही. साहिल येतो की चादरीत? ये ना.
चालू दे.
अरे ये रे.
चालत आहे तुमचा.
अरे हे मस्त की मोठी चादर आहे. तुम्ही बघू शकता इकडे वडापाव मागवलेला आहे, वडापाव आलेले आहेत, सगळे खाण्यासाठी सज्ज. सो आता थोड्याच वेळाने जाऊ आपण एकविरेला. चलो खा के लेते वडापाव और टमाटे की चटणी है. या साईडला तुम्ही बघू शकता इकडे पोहोचलेलो आहे आम्ही आता. आता डायरेक्ट गाडी वरती चालू आहे. जय आये आये. तर आता आम्ही चाललेलो आहे चालत वरते. एकविरा माते की I I I I. चला.
दर्शन घेऊन आता आम्ही खाल्लं आलो, तर आता पुढे चाललेलो आहे.
पाणी परत आहे ठेम ठेम, इकडे बघू शकता तुम्ही. मागे भरपूरच पाणी आलेला.
तर बघूया काय वरती
हो हो, तिकडे पडतं पाणी.
आहे ना.
का भरलेलं आहे मागच्या वेळेस. आता पाण्याचा प्रवाह भरपूरच आहे, ते बघू शकता. त्या आका भरले ना रे यो डोपा बघ.
तर काय आम्हाला गाईड भेटलेला आहे.
बघू शकता झरा पाण्याचा. आणि इकडे ओटी घेतलेली आहे. तर चला, आणि अरे पोचलेलो आहे आपल्या एकविरा माते की आईच्या दरबारी पोचलेला. आणि इकडे तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे मस्तपैकी. धुका वगैरे भरपूरच आहे, फुल पाणी पडले, गर्दी थोडी कमी आहे, लवकर दर्शन होईल. सो आपलं दर्शन झालेलं आहे आज एकविरा आईचं, मस्त छान असं. तर आता निघूया डायरेक्ट पुण्या आपल्या अड्ड्यामध्ये झुंजू बघायला. कसं झालं दर्शन? मस्त, एकदम मस्तपैकी दर्शन झालं. जास्ती गर्दी पण नव्हती, शांतशी. तो सर्व खाली आहे इकडे तुम्ही बघू शकता. आणि पाणी पण भरपूर पडत आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता.
इकडे बघ अजय, अजय इकडे बघ. आता मग जरा फिर.
कदर गेले या इथे काय सांगायचा?
काय सांगायचं आता यांना, काय सांगायचं, काय सांगायचं यांना, काय सांगू?
काय तुम्ही बघू शकता आम्ही आता आलेलो आहे पुणे सिटीमध्ये. तुम्ही बघू शकता एकदम फुलवाले. आणि इकडे बघू शकता
गपचे city.
rule by rules Pune city. बघूया अजून 1-1.5 घंट्याचा प्रवास आहे आपल्या अड्ड्यावर जायचा.
1 घंटा 24 मिनिट. किती सिग्नल
हा फुल रूल्स. त्या साईडला तुम्ही बघू शकता घरून आणलेला आहे.
सॉरी.
अजून हे इकडे नॉनव्हेजवाले माणसं आहेत हे पुरे, आणि इकडे आम्ही व्हेजवाले माणसं आहेत. तर आम्ही घरून आणले, तर अजून येतो व्हेज, बघूया
तू तरी बोल काही.
दबा के खाना खूप काही खाऊ.
जेवून घेऊया. मस्त चटणी आणले आणि पातोड्या आहेत, चपात्या आहेत.
चिकनची पण ऑर्डर दिली आहे, बघू आता काय काय येते. ते
पनीर चिल्ली. गाईज, इकडे पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण पोर आहेत भरपूर सारे इकडे. अजून कुठे जायचं ते काही माहीत नाही, बघूया लोकेशन कुठे आहे. इकडे आहेत काही क्वालिटीचे आहेत. आता इकडे गाडी पार्किंगला लावतोय आम्ही, पोहोचलेलो आहे. चला बघूया पुढे, मजा येईल भरपूर. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे मैदान बघायला. तुम्ही बघू शकता चालत. आणि तिकडे पाठीमागे बैल आहेत, माऊली बैल आहे आपल्या गावातला. आणि इकडे तुम्ही बघू शकता मित्रपरिवार आणि इकडे पण आहेत. तर आम्ही चाललेलो आहे मैदान आणि कसं काय यांचं आयोजन नियोजन कसं आहे ते बघूया, कारण की त्यांचं प्रत्येक बैल आणण्यासाठी त्यांच्याकडनं डीजे किंवा बँड अशा प्रकारे ते आणतात. नागपंचमीसाठी फेशियल तुम्ही बघू शकता. आता फटाक्याचा पण आवाज येतोय. तर चला तुम्हाला दाखवतोय कसं आयोजन नियोजन आहे त्यांचं. तुम्ही बघू शकता इकडनं एंट्री काढलेली आहे.
कैसनवाडी त्याच्या फुलवाडी.
सो आपल्या गावातला आहे राजा बैल आहे आणि इकडे त्यांच्या गावातली पब्लिक. सो या साईडला सरवलीचा माऊली बैल चालवलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे. बघू शकता पाणी पडतो आणि इकडे आम्ही ट्रॅक्टरच्या खाली सगळी पळाले, पाणी सुसाट पडलं, पुरा मैदान खाली झालेलं आहे. बघू शकता कटर आणि मोंटे. पब्लिक बघू शकता. हे मागे ना, मागे ना, तो बैल मारतोय.
इकडे बघू शकता साहिल आणि अज्जू.
आणि या ब्लॉकर आलेला आहे ओमकार भोईर.
येस ब्रो. बघूया अजून कुठे बैल आहे काय, अजून आला नाही.
टीजर ग्रुप यांची खंबीर साथ.
हा ना? माऊली अँड झिपो. आणि तिकडे तुम्ही बघू शकता.
नाही
झालेले आहे अजून, तुम्ही बघू शकता. साईडला परत आलेले आहेत कटर आणि मोंटी. मागाशी दोन्ही बैल. तुम्ही बघू शकता राजा आणि माऊली या दोन बैलांची झुंज आहे. अरे असं काय करते हो?
पब्लिक नाही छान.
शिट्टी.
या साईडला एंट्री झाले मॉन्टे पाडा. फायनलची मॅच आहे आणि इकडनं आता राजा येईल, तुम्ही बघू शकता. यो राजा डायरेक्ट पाडा, डायरेक्ट पाडा, डायरेक्ट तो राजा वीर. आम्ही बघा पाण्याचे चालले गाडी, तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहे घरी. झुंजा झालेल्या आहेत. गावातला बैल फायनल मारले राजानी. आणि या साईडला तुम्ही बघू शकता.
रिअल लेट होईल ना मग.
या साईडला पण पाणी आहे.
या साईडला बी पाणी आहे.
या साईडला बी पाणी आहे.
आणि मागं ब्लॉगर आहे.
हा, चला आता घरी डायरेक्ट.
आणि या त्याच्या म्हशी पाण्यात.
<laughs>
पाण्यात नको ना रे.